नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं धनश्री ड्रायव्हिंग स्कूलच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा विषय मित्रांनो, टू व्हीलर कशा पद्धतीने चालवायची. टू व्हीलर म्हणजे कुठली गाडी, स्कूटी किंवा मोपेड गाडी म्हणा. स्कूटी येते, त्याच्यामध्ये ऍक्टिव्हा येते, ज्युपिटर येते, ही कशा पद्धतीने चालवायची असती, त्यासाठी रूल कोणकोणते आहेत, किंवा समजा एखाद्याला सायकल सुद्धा येत नसती आणि टू व्हीलर शिकायची तर इच्छा भयंकर असते आणि त्यात एज फॅक्टर सुद्धा मॅटर करत असतात. तर ह्या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन आपल्याला टू व्हीलर कशा पद्धतीने चालवता येईल, स्वतः घर बसल्या आपण कशा पद्धतीने शिकू शकतो, हे या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये काय काय बघणार आहे आपण? सगळ्यात पहिला मुद्दा आपण बघणार आहे याच्यामध्ये कोणाच्याही मदतीशिवाय टू व्हीलर कशा पद्धतीने चालवायची. दुसरा मुद्दा आहे, अचानक स्पीड ब्रेकर समोर दिसलं, म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की स्पीड थोडा वाढलेला असतो आपला, अचानक स्पीड ब्रेकर समोर येतं आणि त्यावेळी ब्रेक कशा पद्धतीने मारायचा असतो. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा येतो, या स्पीड ब्रेकरवरती गाडी अनबॅलन्स होऊ नये यासाठी काय करायचं. त्याच्यानंतरचा मुद्दा येतो, गाडी एका सरळ रेषेमध्ये कशा पद्धतीने चालवायची, त्याशिवाय कोणत्या लेनमधून चालवायची, राईट साईडनं चालवायची, मधून चालवायची की लेफ्ट साईडनं चालवायची. त्याच्यानंतरचा मुद्दा येतो, अचानक खड्डा समोर दिसला तर काय करायचं आणि त्यानंतर मागच्या वाहनांना वाट कशा पद्धतीने द्यायची, आणि याशिवाय काही कायदे, कलम आणि महत्वाचं डॉक्युमेंट्स. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी पहिला हेल्मेट काढून ठेवतो, पण तुम्हाला हेल्मेट कंपल्सरी वापरायचं आहे, ठीक आहे. तर ही किल्ली आहे मित्रांनो, ही किल्ली घ्यायची आपल्याला. इथं स्विच आहे बघा, स्विच दिसतंय का बघा तुम्हाला. त्या स्विच मध्ये किल्ली घालायची आहे. हे ऑन मोड झाला, हे ऑफ मोड झाला. आता आपल्याला जर हँडल लॉक करायचं असेल, सगळ्यात पहिला हँडल लॉक आणि अनलॉक कशा पद्धतीने करायचं ते सांगतो. हँडल एका साईडला वाढायचं आणि किल्ली थोडीशी आत प्रेस करायची आणि ऑफ करायचं परत एकदा. हे झालं हँडल लॉक. ओके, आता हँडल अनलॉक कसं करायचं, ही किल्ली आहे अशा आत प्रेस करायची आणि थोडीशी ऑन साईडला फिरवायची. हे झालं हँडल अनलॉक. आता गाडी चालू करायची असेल तुम्हाला तरी ऑन पोझिशनला नेऊन स्टार्टर मारलात की चालू होईल, ते मी तुम्हाला नंतर सांगतो, ठीक आहे. किल्ली तुम्हाला सगळ्यात पहिले लक्षात आली. आता दुसरा मुद्दा आपल्याला बघायचा आहे, डिक्की कशा पद्धतीने उघडायची. तर हीच किल्ली घ्यायची आहे मित्रांनो. इथं स्विच दिसतंय तुम्हाला, या स्विच मध्ये किल्ली घालायची आहे आणि थोडंसं राईट साईडला फिरवायचं आहे आणि डिक्की एका हातानं वर उचलायची आहे. ही झाली डिक्की ओपन. तर इथून तुम्ही पेट्रोल भरू शकता गाडीमध्ये. पेट्रोल पंपावर गेल्यावर काय करायचं तुम्हाला, हे झालं लॉक, किल्ली निघाली. ही किल्ली फक्त इथं घालायची आहे, थोडीशी राईट साईडला फिरवायची आहे आणि डिक्की ओपन करायची आहे. इथून तुम्ही पेट्रोल टाकू शकता गाडीमध्ये. पेट्रोल टाकून झालं की परत लोपन, टोपण लॉक करायचं आणि डिक्की सुद्धा लॉक करायची. इथपर्यंत लक्षात आलं. तर आता मुद्दा मित्रांनो, डबल स्टँड वरती गाडी कशा पद्धतीने लावायची. हा डबल स्टँड आहे. पहिल्यांदा सिंगल स्टँड काढायचा. सिंगल स्टँड काढताना थोडीशी गाडी सरळ करायची, त्यानंतर ब्रेक दाबून धरायचा. हा लेफ्ट साईडला ब्रेक आहे तो दाबून धरायचा.
सिंगल स्टँड काढायचं. सिंगल स्टँड काढल्यानंतर हा पॉईंट दिसतोय तुम्हाला, ह्या पॉईंट वरती आपला राईट वाल्या पायाचा पंजा ठेवायचा. ठीक आहे. पंजा ठेवल्यानंतर गाडी दोन्ही स्टँड असे बॅलन्स होतील अशा पद्धतीने गाडी ठेवायची. ठीक आहे. बघा आता एका साईडला आहे अशा पद्धतीने नको, किंवा ह्या साईडला आहे ह्या साईडला पण नको, दोन्ही बरोबर रेस्ट झाले पाहिजेत, दोन्ही पाय स्टँडचे जमिनीवर रेस्ट झालेले असले पाहिजेत. त्यानंतर उजवा हात इथं ठेवायचा अशा पद्धतीनं. ठीक आहे. आणि पायानं थोडं प्रेशर द्यायचं आणि हातानं थोडं वर उचलायचं. हा झाला डबल स्टँड. आता हा डबल स्टँड काढायचा कसा, हा लेफ्ट साईडचा जो ब्रेक आहे तो दाबून धरायचा. सेम मगाशी हात धरलेला आपण त्या पद्धतीनं राईट हँड इथं धरायचा आणि पायात काय सुद्धा ऑपरेट करायचं नाही, ना स्टँड पकडायचा ना सोडायचा आहे. ठीक आहे. पूर्ण दोन्ही पाय मोकळे करायचे आपले आणि आहे अशी गाडी थोडीशी पुढे ढकलायची आहे. हे निघलं डबल स्टँड वरनं. ओके. आता सिंगल स्टँड कसं लावायचं, हे लागलं सिंगल स्टँड. आता सिंगल स्टँड लावताना बऱ्याच वेळा मिस्टेक आपण काय करतो, गाडीवरती बसतो आणि मग सिंगल स्टँड काढतो. ओके. आणि उतरताना काय करतो आपण, सिंगल स्टँड लावतो आणि मग उतरतो. तर ह्या केसमध्ये एक चूक आपल्याकडून काय होती, सिंगल स्टँड लावलेला असताना आपण ज्यावेळी गाडीवर बसतो त्यावेळी आपला सगळा भार हा स्टँड वरती राहतो. त्यानंतर आपण गाडी थोडीशी तिरकी करतो, सरळ करतो आणि मग स्टँड काढतो सेम. आणि उतरताना काय करतो आपण, पहिल्यांदा स्टँड लावतो, सगळा आपला भार काय करतो स्टँड वरती टाकतो आणि मग उतरतो. तर अशा पद्धतीने करण्याऐवजी आपण काय करायचं आहे, जरी तुम्हाला बसून सिंगल स्टँड लावायचं किंवा काढायचं असेल तर थोडीशी गाडी सरळ करायची आहे, त्यानंतर गाडीवर बसायचं आहे, म्हणजे तुमचा भार हा स्टँडवरती पडणार नाही. त्यानंतर तुम्ही स्टँड काढू शकता. आणि परत जर स्टँड लावायचा असेल तुम्हाला तर आहे असा भार तुमचा तर आहे असा भार तुमचा सरळ ठेवायचा गाडी आणि स्टँडवरती गाडी लावताना हो का भार माझा कुठं आहे, अजून स्टँड लावलेला नाही मी. ठीक आहे, स्टँड लावलंय पण भार आपला स्टँडवरती दिलेला नाहीये. आता मी उतरलो गाडीवरून, आता फक्त जो गाडीचा भार आहे तो स्टँडवरती पडलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला डबल स्टँड आणि सिंगल स्टँड वरती गाडी लावायची आणि काढायची आहे. आता वळूया आपल्या नेक्स्ट पॉइंट कडे. तर बघा गाडीचा ऍक्सिलेटर कुठं असतो, ब्रेक कुठं असतो, हॉर्न कुठं असतो, या सगळ्या गोष्टी मी आता तुम्हाला सांगणार आहे. हे ऍक्सिलेटर आहे. ऍक्सिलेटर बघा, हे आपल्याकडे वाढलात की ऍक्सिलेटर वाढतं. बघा हे वाढलं ऍक्सिलेटर, हे कमी झालं, हे वाढलं, हे कमी झालं. हा ऍक्सिलेटर आहे. राईट हँड मध्ये तुमचा ऍक्सिलेटर आहे, लेफ्ट हँड मध्ये ऍक्सिलेटर वगैरे काही नाही आहे, फक्त ब्रेक आहे. हा लेफ्ट वाला ब्रेक आहे. लेफ्ट वाला ब्रेक म्हणजे थोडक्यात मागच्या चाकाचा ब्रेक आहे. आपण ज्यावेळी लेफ्ट ब्रेक मारतो त्यावेळी मागचं चाक थांबतं. ठीक आहे, मागचं चाक थांबतं, इन शॉर्ट गाडी सुद्धा थांबते. ठीक आहे, त्यामुळे टेन्शन घेण्याचं काही काम नाही. हा पुढचा ब्रेक आहे.
ऍक्सिलेटरला धरून जो ब्रेक तुम्हाला दिलाय हा पुढच्या चाकाचा ब्रेक आहे. ठीक आहे. आता ब्रेकच्या संदर्भातली सगळ्यात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. हा लेफ्टवाला ब्रेक आहे, हा राईटवाला ब्रेक आहे. ज्यावेळी तुम्ही ब्रेक वापरताय त्यावेळी मोस्टली तुम्हाला गाडी शिकताना सगळ्यात पहिले लेफ्टवाला ब्रेकच ऑपरेट करायचा आहे. हंड्रेड पर्सेंट तुम्हाला ब्रेक वापरायचा तो लेफ्टवाला, आणि राईटवाला ब्रेक तुम्हाला थोडीशी गाडी शिकल्यानंतर, म्हणजे ज्यावेळी तुम्ही थोडीशी पळवा लागता गाडी, ठीक आहे, चालवायच्या स्टेप नंतरची स्टेप असते ना ती, ठीक आहे, ती ज्यावेळी स्टेप घेता तुम्ही त्यावेळी तुम्हाला हा ब्रेक ऑपरेट करायचा आहे. कुठला? राईटवाला. आता लेफ्टवाला ब्रेक ऑपरेट करताना आणि राईटवाला ब्रेक ऑपरेट करताना दोन्ही सेम कशा पद्धतीने ऑपरेट करू शकता तुम्ही वन टाइम. त्यावेळी काय करायचं तुम्हाला लेफ्टवाला ब्रेक एट्टी पर्सेंट ऑपरेट करायचा आहे, राईटवाला ब्रेक ट्वेंटी पर्सेंट ऑपरेट करायचा आहे. म्हणजे हा ऐंशी टक्के आणि हा वीस टक्के अशा पद्धतीने ब्रेक ऑपरेट करायचा आहे. फक्त तुम्ही राईटवाला ब्रेक हंड्रेड पर्सेंट यूज नाही करायचा आहे. का नाही करायचा आहे? जर फक्त हंड्रेड पर्सेंट तुम्ही राईटवाला ब्रेक यूज केलात तर गाडी जागेवरती थांबेल, पण हँडल हलल्याने तुम्ही सुद्धा पडाल, तिथंच तुमचा कार्यक्रम होऊ शकतो. ह्यासाठी काय करायचं आहे, फक्त राईटवाला ब्रेक ऑपरेट करायचा नाही आहे. राईटवाला ब्रेक ऑपरेट करताना पहिल्यांदा लेफ्टवाला करून मग राईटवाला करायचा आहे. इथपर्यंत लक्षात आलं? आपण पुढे बघूया आता. तर पुढचा मुद्दा आहे मित्रांनो हॉर्न आणि इंडिकेटर. हॉर्न कुठं असतं, तो कशा पद्धतीने द्यायचा आणि इंडिकेटर कुठं असतं ते कशा पद्धतीने द्यायचं आहे हे बघूया आपण. ठीक आहे. ही किल्ली चालू केली आपण, किल्ली चालू केल्यानंतरच हॉर्न यूज होतो. हा तुमच्या लेफ्ट हँड मध्ये हा जो सिम्बॉल दिसतोय तुम्हाला हा हॉर्नचा सिम्बॉल आहे. ठीक आहे. आता इंडिकेटर बरोबर त्याच्यावरती आहे. हे थोडंसं राईटला प्रेशर केलात की तुम्हाला राईटवाला इंडिकेटर लागतो. ठीक आहे. हे राईटला ढकललात तुम्ही की राईटवाला इंडिकेटर लागतो. बंद करायचं असेल तर मधी प्रेस करायचं, लेफ्टला घेतलात की लेफ्टवाला इंडिकेटर लागतो, मधी घेतलात की बंद होतो. परत एकदा बघा, हा राईटवाला इंडिकेटर लागला, बंद झाला, लेफ्टवाला इंडिकेटर लागला, बंद झाला. अशा पद्धतीनं इंडिकेटर ऑपरेट करायचे आहेत. राईट साईडला ढकललं आपण, राईटवाला इंडिकेटर लागलेला आहे. बंद कसा करायचा आहे, असं थोडं मधी प्रेस केलात की बंद होतो. लेफ्टवाला इंडिकेटर द्यायचा आहे, थोडंसं लेफ्टला ढकलायचं, लेफ्टवाला इंडिकेटर लागतो, मधी ढकललात की बंद होतो. परत एकदा बघा, राईटवाला इंडिकेटर लागलेला आहे, आपण राईट साईडला थोडं प्रेशर दिले, मधी घेतलो, बंद झाला. हा लेफ्टवाला इंडिकेटर लागला, लेफ्ट साईडला थोडं ढकलल्यावर मधी घेतलो, बंद झाला. हा राईटवाला बंद झाला, राईटवाला सॉरी लेफ्टवाला बंद झाला. अशा पद्धतीने इंडिकेटर्स आपल्याला हॉर्न आणि इंडिकेटर ऑपरेट करायचे आहेत. आता वळूया आपण डिस्प्लेकडे. डिस्प्ले कशा पद्धतीने असतो बघा टू व्हीलरचा. हा आहे तो पेट्रोल काटा आहे, इथे दिसतंय तुम्हाला ई एफ, ई म्हणजे एम्प्टी, एफ म्हणजे फुल. पेट्रोल काटा आता कुठं दाखवतोय? एम्प्टीला. का? कारण आपली किल्ली ऑफ आहे. आता मी किल्ली ऑन करतो. किल्ली ऑन केल्यावर बघा हा पेट्रोल काटा वर चाललाय का?
हळूहळू वर चाललाय बघा पेट्रोल काटा. थोडक्यात की हे पेट्रोल दाखवतंय गाडीमध्ये किती पेट्रोल शिल्लक राहिलंय. तुम्हाला टाकी उघडून बघायची गरज नाही, डिक्की उघडून बघायची गरज नाही, इथं तुम्हाला दिसतंय. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे किलोमीटर बारा पाचशे अकरा. ठीक आहे, म्हणजे काय हे किलोमीटर आहे, तुम्ही किती किलोमीटर गाडी चालवत आहे तर तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हे स्पीड लिमिट आहे झिरो टू हंड्रेड, म्हणजे शून्य पासून शंभर पर्यंत तुमचा स्पीड किती आहे, तुम्ही तीसच्या स्पीडनं चाललाय, चाळीसच्या स्पीडनं चाललाय, वीसच्या स्पीडनं चाललाय, हे तुम्हाला इथं स्पीडोमीटरचा काटा दाखवतो. हा जो सिम्बॉल आहे मित्रांनो हा स्टँडचा आहे. जर समजा गाडी चालू असताना जर हे सिम्बॉल लागून राहिला तर समजून जायचं की आपला साईड स्टँड लागलेला आहे. लोक येऊन आपल्याला सांगण्यापेक्षा आपण इथं लक्ष ठेवलं तर बेटर होईल. इंडिकेटर दिल्यानंतर बघा इथं तुम्हाला दिसतं इंडिकेटर दिलेलं. ठीक आहे, राईट वाले इंडिकेटर द्या, लेफ्ट वाले इंडिकेटर. इंडिकेटर इथं लागले की तुम्हाला दिसतं हे बॅटरीचा इकॉनॉमी आणि हे आहे ते फ्यूजचं आहे. ठीक आहे, आता इथं तुम्हाला एक सिम्बॉल दिसतो का, हा निळ्या रंगाचा, हा तुमचा अप्पर डिप्पर आहे. ठीक आहे, ही हेडलाईट आहे. आता हेडलाईट ऑन झाली. आता तुम्हाला ही दिवसाची वेळ आहे त्यामुळे दिसणार नाही, पण साधारण हेडलाईट ऑन झाल्यानंतर अप्पर डिप्पर इथं तुम्ही करू शकता. बघा हा अप्पर झाला, हा डिप्पर. अप्पर डिप्पर म्हणजे थोडक्यात काय असतं, लाईटचा फोकस खाली पडतो किंवा लाईटचा फोकस वरती पडतो. लाईटचा फोकस खाली पडतो म्हणजे हे डिप्पर वरती असतं तेव्हा, आणि लाईटचा फोकस वरती पडतो जेव्हा आपण अप्पर मोडवरती ठेवतो. ठीक आहे, आता लाईट ऑफ करतो मी. आता टू व्हीलरची किक कशा पद्धतीने मारायची असते ते आपण बघूयात. ठीक आहे, टू व्हीलरची किक मारताना आपण सगळ्यात पहिला घोळ काय मारतो माहिती का, चुकीच्या पद्धतीने किक मारतो. पहिला चुकीची पद्धत काय हे सांगतो, त्यानंतर बरोबर पद्धत कुठली आहे ती सांगतो. तर किक मारताना सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, आपल्याला गाडी डबल स्टँड वरती लावायची असते. डबल स्टँड मी तुम्हाला मगाशी सांगितलंय, हे साईड स्टँड काढायचं, ही डबल स्टँड वरती गाडी लागली. ओके, आता इथे किक आहे बघा, बरोबर का, ही थोडीशी बाहेरच्या बाजूला घ्यायची. ठीक आहे, बाहेरच्या बाजूला घेतल्यानंतर आपण चुकीच्या पद्धतीने कशी किक मारतो ते पहिला दाखवतो. आपण काय करतो, समोर बघतो आणि अशी किक मारत बसतो. ह्यानं काय होतं, पायाला ताकद पण लागत नाही आणि किक सुद्धा बसत नाही. त्यासाठी किक मारण्यासाठी योग्य पद्धत कुठली आहे बघा आता तुम्ही. सगळ्यात पहिली किल्ली ऑन करायची. किल्ली ऑन केल्यानंतर उजवा पाय असा ठेवायचा आहे, ठीक आहे, डावा तिथे ठेवायचा आहे आणि डाव्या हाताने ब्रेक धरायचा आहे. ही झाली गाडी स्टार्ट. अशा पद्धतीने किक मारायची आहे. आता गाडी चालू आहे. आता आपण गाडी चालू केली ती कशावरती केल्या, किक वरती केल्या. आता हेच जर स्टार्टर वरती चालू करायचे असेल तर काय करायचं, पहिल्यांदा किल्ली ऑफ करतो मी. ठीक आहे, ही किल्ली ऑन करायची सेम मगासारखी. हा लेफ्ट साईडचा जो ब्रेक आहे तो दाबून धरायचा आणि हा स्टार्टरचं बटन आहे बघा, बरोबर का. हे बटन फक्त आहे असं पुढे टाकलायचं, गाडी स्टार्ट होऊन जाते. ते पण अंगठ्यानं. परत एकदा दाखवतो बघा, ही किल्ली चालू करायची, आणि स्टार्टर मारताना कधी ऍक्सिलेटर वाढवायचं नाही, ठीक आहे. स्टार्टर मारताना फक्त स्टार्टर मारायचं, ऍक्सिलेटर वाढवायचं नसतं. अशा पद्धतीने गाडी स्टार्ट करायची. तुम्हाला जर गाडी बंद करायची असेल तर डायरेक्ट किल्ली ऑफ करायची. बंद करायसाठी कुठेही बटन नाही आहेत, डायरेक्ट किल्ली ऑफ केला की गाडी ऑफ होऊन जाते. तर तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, गाडीवर बसायची सुद्धा एक प्रोफेशनल पद्धत असते. ती कशी असते मी तुम्हाला आता सांगतो. सगळ्यात पहिलं म्हणजे ह्या तर तुमच्या हाताच्या मुठी आहेत ना, मुठी, ह्या मुठी तुमच्या आत पाहिजेत, ठीक आहे. ह्या मुठी बाहेर ठेवायच्या नाहीत, ह्या मुठी आत ठेवायच्या तुम्हाला. दुसरी गोष्ट म्हणजे लेफ्ट हँडची चारी बोटं कंपल्सरी ब्रेकवर ठेवायची आहेत. लेफ्ट हँडची चारी बोटं तुम्हाला कंपल्सरी ब्रेकवर ठेवायची आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे हाताचे कोपरे आत दुमडायचे आहेत, हाताचे कोपरे असे बाहेर काढायचे नाहीत, असे आत ठेवायचे आहेत. आता या गोष्टी का कंपल्सरी आहेत हे सांगतो. सगळ्यात पहिलं हाताच्या मुठी आत एवढ्यासाठी घ्यायच्या की ज्यावेळी तुम्ही गाडी चालवता हाताच्या मुठी जर बाहेर असतील तर हँडल जास्त हलल आणि तुमचं गाडीवरती कंट्रोल राहणार नाही. त्यासाठी काय करायचंय, हाताच्या मुठी आत ठेवायच्या आहेत. दुसरी गोष्ट कंपल्सरी ब्रेकवरती चार बोटं एवढ्यासाठी ठेवायचे आहेत की आपण ज्यावेळी गाडी शिकणार आहे किंवा ज्या पद्धतीने मी शिकवायला सांगतोय तुम्हाला त्या पद्धतीने गाडी शिकताना आपल्याला मागून कोण बॅलन्स करणार नाही किंवा मागून कोण गाडी दाबून धरणार नाहीये. ज्यावेळी अचानक कोण आडवं येईल त्यावेळी आपला आपल्यालाच ब्रेक मारायचा आहे. त्यासाठी ही चार बोटं कंपल्सरी ब्रेकवरती असणं गरजेचं आहे. ही झाली दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट, हाताचे कोपरे असे बाहेर ठेवायचे नाहीये. जर हाताचे कोपरे तुम्ही बाहेर ठेवाल तरी कोण गाडी अशी चालवतं आपल्याला सांगायची गरज नाही, समजू शकता तुम्ही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सभ्य माणसाचं लक्षण वापरायचं आहे. हाताचे कोपरे आत घ्यायचे आहेत आणि गाडी ड्राईव्ह करायची आहे. ह्यानं काय होईल, हे हाताचे कोपरे तुमच्यापाशी जर राहिले आतमध्ये तर तुम्ही गाडी चालवताना तुमचं स्टेअरिंग सुद्धा जास्त हलणार नाही आणि गाडी बॅलन्स सुद्धा ओके मध्ये होऊन जाईल. तर वळूया आता नेक्स्ट पॉईंट कडे, ठीक आहे. तर आता आपण गाडी स्टार्ट करायची आहे. आता गाडी स्टार्ट करताना सगळ्यात महत्वाच्या तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. त्या तीन गोष्टींची एकच गोष्ट सोपी करून सांगतो तुम्हाला. तुम्हाला स्लो सायकलिंग हा प्रकार माहिती आहे? माहिती असेल तर चांगली गोष्ट आहे, माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगतो. स्लो सायकलिंग म्हणजे काय असतं, त्याचे तीन रूल असतात. सगळ्यात पहिला रूल असतो स्लो सायकलिंगचा, तो म्हणजे सायकल एका लेन मध्ये तुम्हाला चालवायची आहे. दुसरी गोष्ट आहे त्याच्यामधली, दुसरा पॉईंट येतो त्याच्यामधला की तुम्हाला पाय खालती न टेकता सायकल चालवायची आहे. आणि तिसरा पॉईंट येतो त्याच्यामधला, तुम्हाला सायकल कमीत कमी स्पीडनं चालवायची असते. तर हे सेम रूल तुम्हाला फॉलो करायचे आहेत गाडी चालवताना. भले तुम्हाला सायकल येत असो अगर नसो, पण रूल तेच आहेत. काय काय करायचं परत एकदा सांगतो. एक तर आपली लेन सोडायची नाहीये, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कमीत कमी स्पीडनं चालवायची आहे. आणि तिसरी गोष्ट, पाय वरती घेऊन, म्हणजे पाय वरती ठेवून कशा पद्धतीने चालवायची मी तुम्हाला सांगतो. गाडी आपण इथून काढूया आणि थोडी मध्ये घेऊया रस्त्याच्या.
तर काय करायचं आपल्याला, पहिल्यांदा सगळ्यात पहिली किल्ली चालू करायची आहे. दोन्ही पाय बॅलन्स करून घ्यायचे व्यवस्थित, सीटवरती बसून घ्यायचं आहे. मगाशी सांगितलेले तिन्ही मुद्दे कुठले कुठले, एकतर हाताच्या मुठी आत पाहिजेत, चार बोटं कंपल्सरी ब्रेकवर पाहिजेत आणि कोपरे बाहेर नको आत पाहिजेत. आता काय करायचं आहे, ब्रेक दाबून धरायचा आणि स्टार्टर मारायचा आहे. ओके, आता स्टार्टर मारल्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही ऍक्सिलेटर देत नाही तोपर्यंत गाडी पुढे जात नाही. त्यासाठी काय करायचं, ऍक्सिलेटर आपल्याला हळूहळू द्यायचा आहे. बघा आता काय करतोय मी, एकदम सावकाश ऍक्सिलेटर देतोय आणि थोडी थोडी गाडी पुढे गेली की पाय आपल्याला अंतराई करायचा आहे आणि कमीत कमी स्पीडमध्ये एका सरळ लेन मध्ये पाय अंतराई करून गाडी चालवायची आहे. तर आता ब्रेक कसा मारायचा असतो ते सांगतो मी तुम्हाला. ही गाडी चालू केल्या, आपण स्लो सायकलिंग प्रमाणे हळूहळू पुढे चाललोय बघा, बरोबर आहे. त्यानंतर काय, पाय अंतराई केल्यात, हाताचे कोपरे आत आहेत. आता थांबवायची गाडी मला, फक्त हा ब्रेक मारतोय आणि दोन्ही पाय खालीच टेकतोय. काय केलो मी, ऍक्सिलेटर कमी केलो आणि ब्रेक मारलो, बस. अशा पद्धतीने तुम्ही गाडी थांबवू शकता. ठीक आहे, आता वळूया आपल्या नेक्स्ट पॉईंट कडे. तर मागच्या वाहनांना वाट कशा पद्धतीने द्यायची ते मी आता तुम्हाला सांगतो. एकदम सोपी पद्धत. काय करायचंय, आपण नेहमी कुठल्या साईडने गाडी चालवायची माहितीये तुम्हाला, लेफ्ट साईडनं. ओके, रस्त्याच्या नेहमी लेफ्ट साईडने गाडी चालवायची आपल्याला. लेफ्ट साईडनं चालवत असताना पूर्ण लेफ्ट साईडनं धरता थोडीशी एक फुटभर अंतर गाडी ठेवायचं, रस्त्यामध्ये एक फुटभर अंतर ठेवायचं आणि आपल्या लेनमध्ये तुम्ही गाडी चालवत राहिलात की मागच्या वाहनांना वाट द्यायची पण तुम्हाला गरज नाही, ऑटोमॅटिक त्यांची वाट शेवटपर्यंत मोकळी राहते. तर अशा पद्धतीने आपल्याला गाडी चालवायची आहे की मागच्या वाहनांना वाट द्यायची गरजच पडणार नाही. आता ही गाडी चालवत असताना बऱ्याच वेळा असं होतं की अचानक खड्डा समोर येतो, तो अचानक येत नसतो, आपण तिथं अचानक जात असतो, किंवा स्पीड ब्रेकर आपल्याला अचानक दिसतं. हे सगळ्यात पहिले दिसू नये म्हणून काय करायचंय, लांबचं बघायला शिकायचंय. साधारण एक पन्नास ते शंभर मीटर अंतर तुमचं तुम्ही कव्हर कव्हर करायचं नजरेनं. त्यासाठी काय करायचं, आपल्याला पुढे बघत गाडी चालवायची आहे. आणि त्यात सुद्धा समजा बाय मिस्टेक एखादा खड्डा किंवा स्पीड ब्रेकर अचानक समोर आला तर सगळ्यात पहिलं काम करायचंय, मागं आरशात बघायचंय. राईट किंवा लेफ्ट मिरर मध्ये बघितला तरी चालतंय. राईट मिरर मध्ये तुम्हाला राईट राईट साईडची वाहनं दिसतील, लेफ्ट मिरर मध्ये लेफ्ट साईडची वाहनं दिसतील. हे दोन्ही वाहनं बघायची आपल्याला, कोण येतंय का मागून. त्यानंतर हळूच ब्रेकनं थोडी गाडी कंट्रोल करायची आहे आणि खड्डा जेवढा चुकवता येईल किंवा स्पीड ब्रेकर जेवढा चुकवता येईल तेवढा प्रयत्न ठेवायचा आणि पुढे निघून जायचं आहे. अशा पद्धतीने आपण खड्डा किंवा स्पीड ब्रेकर आल्यानंतर कव्हर करायचा आहे. आता टू व्हीलर चालवत असताना सगळ्यात महत्वाचे आहे डॉक्युमेंट. काय काय डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे? सगळ्यात पहिलं म्हणजे तुमच्याकडे लायसन असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे पीयूसी, तिसरी गोष्ट आहे इन्शुरन्स आणि चौथी गोष्ट आहे गाडीची आरसी. आरसी बुक म्हणजे कुणाच्या नावावर गाडी आहे ते. कुठल्या कुठल्या गोष्टी परत एकदा लक्षात घ्या. एक म्हणजे लायसन पाहिजे तुमच्याकडे, त्यात सुद्धा जर तुमच्याकडे लर्निंग लायसन असेल तरी चालेल, पण गाडीवर मागं आणि पुढं दोन्ही साईडला तुमच्याकडं गाडीवरती एल लिहिलेलं असलं पाहिजे.
एक. दुसरं म्हणजे मागं बसणारी व्यक्ती, कायम कोणीतरी मागं बसणारी व्यक्ती तुमच्या सोबत पाहिजे, जिच्याकडे पक्क लायसन आहे अशी व्यक्ती. आणि तिसरं, त्यावेळी तुमच्याकडे लर्निंग लायसन असणं गरजेचं आहे. ओके, तर हे झालं लर्निंग लायसनचं. ड्रायव्हिंग लायसन पक्का असेल तुमच्याकडे, विषयच नाही. एक काय पाहिजे तुमच्याकडे? ड्रायव्हिंग लायसन. दुसरं आरसी बुक, गाडी कुणाच्या नावावर आहे तो आरसी बुक. तिसरं म्हणजे पीयूसी. पीयूसी म्हणजे काय? आपल्या गाडीच्या सायलेन्सर मधून जो काळा धूर निघतो का नाही, त्याचं एक सर्टिफिकेट असतं. ते सर्टिफिकेट तुम्हाला कुठल्याही पीयूसी नोंदणीकृत विभागावरती मिळून जातं ते तुम्हाला. ठीक आहे, पेट्रोल पंपावरती वगैरे गेलात, एखाद्या ठिकाणी असेल पीयूसी सेंटर तुमच्या घराशेजारी, तिथं सुद्धा मिळून जातं. आणि चौथा सगळ्यात महत्वाचं गाडीचा इन्शुरन्स. इन्शुरन्स हा असतो थर्ड पार्टी किंवा फुल, तुम्ही जसा पाहिजे तसा इन्शुरन्स घेऊ शकता. जर थर्ड पार्टी असेल तर तो समोरच्या पार्टीला आणि त्याच्या वाहनाला कव्हर करतो. जर इन्शुरन्स फक्त तुम्ही फुल काढलात, ठीक आहे, फुल म्हणजे काय, तो समोरच्या पार्टीलाही कव्हर करेल, तुमच्या गाडीलाही कव्हर करेल आणि तुम्हालाही कव्हर करेल. फुल इन्शुरन्स थोडासा कॉस्टली जातो आणि थर्ड पार्टी जर काढायला गेलात तर तो तुम्हाला स्वस्तात मिळून जातो. आणि कंपल्सरी थर्ड पार्टी हा सरकारने केलेला आहे. आता वळूयात नेक्स्ट पॉईंट कडे. नेक्स्ट पॉईंट कुठला आहे मित्रांनो, तर कलम. टू व्हीलर चालवताना तुम्हाला काही कायदे, काही कलम येतात. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा येतो ड्रायव्हिंग लायसन्सचा. जर तुमच्याकडं टू व्हीलर चालवताना ड्रायव्हिंग लायसन नसेल आणि तुम्हाला जर पकडलं तर तुम्हाला कलम एकशे एक्क्याऐंशी नुसार जो त्यांचा रूल आहे त्याप्रमाणे तुम्हाला काही पैशांच्या स्वरूपात दंड होऊ शकतो, शिवाय कारावास सुद्धा होऊ शकते. तर हेल्मेटसाठी सुद्धा काही कायदा आहे, काही कलम आहे. वन टू नाईन म्हणजे एकशे एकोणतीस कायदा कलम एकशे एकोणतीस नुसार तुम्हाला पैशाच्या स्वरूपात दंड किंवा सेम कारावास होऊ शकते. त्यासाठी हेल्मेट कंपल्सरी वापरायचा आहे आणि शिवाय हा तुमच्या जीवाची सुद्धा राखण करतो. ही एक आपली लाईफलाईनच आहे. आणि शेवटचा आहे तो drink and drive. Drink and drive साठी कलम आहे वन एट फाईव्ह म्हणजे काय एकशे पंच्याऐंशी. एकशे पंच्याऐंशी अंतर्गत तुम्ही जर ड्रिंक अँड ड्राईव्ह मध्ये सापडलात तर सेम तुम्हाला पैशाच्या स्वरूपात दंड होऊ शकतो, कारावास होऊ शकतो. शिवाय तुमच्या जीवाची आणि समोरच्याच्या जीवाची सुद्धा बरं वाईट होण्याची शक्यता असते. त्यासाठी कृपया ड्रिंक अँड ड्राईव्ह करू नका. हे जे कलम कायदे आहेत ते आपल्या सुरक्षिततेसाठी आहेत. ठीक आहे, हे सगळे कलम पाळा आणि सुरक्षिततेचे नियम पाळा आणि अपघात टाळा. तर मित्रांनो, हा टू व्हीलर चालवायचा व्हिडिओ किंवा टू व्हीलर शिकायचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ट्रिप्सी गाडी चालवू नका, ड्रिंक अँड ड्राईव्ह करू नका, हेल्मेट कंपल्सरी वापरत जा आणि शिकूसपर्यंत हॉर्न कंपल्सरी देत चला. Thank you.